मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या घरी रक्षाबंधन नाही झालं आणि माझ्या माहेरी झालं, कारण मी माहेरी होते आणि माझी मुलगी पण एक दिवस आधीच आली होती रक्षाबंधनच्या. तर तिचा भाऊ आणि तिचे वडील इथं होते, म्हणजे तर इकडं रक्षाबंधन नाही झालं आणि तिकडं झालं, कारण आम्ही दोघेही तिकडं होतो. तर माझा मुलगा म्हणत होता, मम्मी ह्यावेळेस रक्षाबंधनची तुम्ही दोघींनी तर आमची वाट लावली. म्हणजे ते दोघं इथंच होते आणि ते काही तिकडे येऊ शकले नाही. आणि जेव्हा एवढा मोठा सण असतो रक्षाबंधन, जिथं भाऊ येतो बहिणीकडे किंवा बहीण जाते भावाकडं, तर इथून मागे असं होत होतं आमच्या घरामध्ये, म्हणजे माझे भाऊच यायचे, मला रक्षाबंधनला जायला जमत नव्हतं, तर माझे भाऊच यायचे. पण ह्या वेळेस असं झालं का मी रक्षाबंधनच्या आधीच गेले होते आणि माझं रक्षाबंधन तिकडं झालं आणि तिकडं मला फोटो काढता नाही आले. मी तुम्हाला सांगितलं, मला सांगितलं होतं रेंजचा प्रॉब्लेम होता आणि मग मोबाईल कुठं पडला आहे, म्हणजे ऑब्विसली बॅगमध्येच होता, मी बाहेर काढतच नव्हते, त्यामुळे मला फोटो काढणं जमलं नाही आणि व्हिडिओसुद्धा. तर आणि दुसरा असा विषय होता आपला, तर मला माझ्या भावानी लग्नामध्ये कोणती साडी घेतली तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आज आहे शनिवार, तर मी श्रावण धरला आहे. आमच्या इकडे श्रावण धरणेच म्हणतात आणि श्रावणमध्ये मी दोन उपवास करते, एक शनिवार एक सोमवार. काही काही लोक शनिवारच पकडतात, तर काही काही लोक सोमवारच पकडतात, पण मी दोन्ही पकडलेत, कारण असंच असं मग वाटतं ना उपवास धरावा. काही काही लोक तर नाही धरत, पण त्यांची मर्जी. पण लहानपणापासून आमच्या घरी जेव्हा मी वडिलांच्या घरी होते, आम्ही शनिवार आणि सोमवार धरायचे आणि मग तीच सवय लागली आहे, मग उपवास मी शनिवार आणि सोमवार केलेत. तर म मी अजून एकाही शनिवार आणि र सोमवारी मंदिरात गेले नाही, पण पुढच्या सोमवारी मी जाणार आहे मंदिरात. तर मी माझ्या नवऱ्याला म्हणत होते आजच का मला मंदिरात घेऊन चला. श्रावणमधल्या हिरव्या बांगड्या घातल्यात मी. तर माझा नवरा म्हणत होता जा ना, कुलूप लावायचं घराला आणि जायचं यायचं मंदिरात जाऊन. पण मंदिर थोडं लांब आहे इथून आणि एकट्याने जायला मला आवडत नाही. तर तुम्हाला एकटेला एकट्यांना फिरायला आवडतं का, लेडीज असेल तर सांगा मला. एकटंच जायचं आणि यायचं मला नाही आवडत, म्हणून मी शक्यतो एकटी फिरत नाही आहे. तर मी माझ्या नवऱ्याला म्हटले सोमवारी तरी मला घेऊन जा. तर पाहू आता कुठं नेतो. जरी गावातल्या मंदिरात नेलं, आमच्या इथं आहे एक मंदिर, तरी मला नेलं आणि मी दर्शन करून स्वतः येऊ शकते, म्हणजे रिक्षा पकडून यायचं. पण जाताना मी एकटी जाऊ शकत नाही.
तर मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे मला लग्नामध्ये कोणती साडी घेतली. तर मला सख्या अजून दोन बहिणी आणि मी एक मिळून तिघी आणि माझ्या चुलत्यांच्या एकाला चार आणि एकाला तीन, अशा आम्ही टोटल बहिणी दहा होतो. तर दहा बहिणींना दहा साड्या आणि अजून बरेचसे कपडे घेतले, पण बहिणींचं सांगते मी तुम्हाला. तर दहा बहिणींना दहा साड्या घेतल्या होत्या. तर मला ही अशी साडी घेतली. शक्यतो मी साडी घालतच नाही, कधीतरीच घालते आणि मग तेव्हा ब्लाऊज पण शिवला नाही अजून. तर आता मी ब्लाऊज शिवायला देणार आहे. हा पल्लू आहे त्याचा, म्हणजे पदर, आणि बॉर्डरला काही एवढी डिझाईन नाही आहे, हीच एक डिझाईन आहे आणि हा लाईट कलर आहे. तर ही साडी घेतली आहे माझ्यासाठी, म्हणजे आमच्या बहिणींसाठी सेम अशाच कलर असाच रंग घेतला आहे, म्हणजे डिझाईन अशीच घेतली आहे, रंग वेगवेगळा. तर ही माझी साडी आहे, लाईट कलर, आणि ही गोंडे. तर ही माझी साडी तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील, म्हणजे व्हिजिट करत असाल, तर माझा चॅनल तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडले तर तुमच्या कम्युनिटीमध्ये किंवा फेसबुकला शेअर करा. बाय.